गौ तस्करी, गोहत्या व बेकायदेशीर नॉनव्हेज व्यवसायावर कडक कारवाईची मागणी. 26 जानेवारीला शांततामय उपोषणाचा इशारा. नवापूर शहरातील इस्लामपुरा, लाखानी पार्क, कसाईवाडा, पाडवी ग्राउंड व गडी परिसरात सुरू असलेल्या गो तस्करी, गोहत्या तसेच बसस्थानक मेन रोड, साईबाबा मंदिर मार्गावर बेकायदेशीर नॉनव्हेज खाद्यपदार्थ विक्री व हॉटेल धाब्यांमुळे निर्माण झालेल्या सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता, महिला सुरक्षिततेच्या गंभीर प्रश्नावर तात्काळ कारवाईची ठाम मागणी करण्यात आली. या संदर्भात सकल हिंदू समाजाच्या वतीनं नवापूर नगर परिषद, नवापूर पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय नवापूर यांना सविस्तर लेखी निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे संबंधित भागातील कथित बेकायदेशीर कृत्यांमुळे सार्वजनिक शांतता व सामाजिक सलोखा धोक्यात येत असून शहरातील स्वच्छता, आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होतोय. बसस्थानक परिसर, मेन रोडवर काही ठिकाणी परवाना नसताना नॉनव्हेज खाद्यपदार्थांची विक्री सुरू असल्यानं स्वयंपाकातील धूर, तीव्र दुर्गंधी, कचरा व अस्वच्छता पसरत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या मार्गावरून महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, भाविकांची मोठी वर्दळ असल्यानं विशेषतः सायंकाळी व रात्री महिला सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर होत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. निवेदनात महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नगरी अधिनियम 1965, महाराष्ट्र नगर परिषद कत्तलखाने व मांस विक्री नियम, अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 आणि महाराष्ट्र राज्य गोहत्या प्रतिबंधक कायदा 2015 यांचा उल्लेख करत परवाना तपासणी, नियमभंगांवर कारवाई, संयुक्त मोहीम व प्रतिबंधात्मक आदेशांची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशासनानं तात्काळ ठोस कारवाई न केल्यास 26 जानेवारी नवापूरमध्ये कायदेशीर चौकटीत शांततामय व अहिंसक उपोषण करण्यात येणार असल्याची माहितीही निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवूनच आंदोलन केलं जाईल, मात्र नागरिकांच्या आरोग्य, स्वच्छता, सुरक्षिततेशी तडजोड होणार नाही, असा ठाम इशारा देण्यात आला. दरम्यान या प्रकरणावर प्रशासनाची पुढील भूमिका काय असते याकडे शहरवासियांचं लक्ष लागलंय. खानदेशी राजा न्यूज नेटवर्क, संपादक कमलेश पाटील, नवापूर.